एक सप्टेंबर. जीवाचे कल्याण व्हावे म्हणून भगवंताचे स्मरण करावे. सृष्टीच्या स्वरूपाचे आणि भगवंताच्या स्वभावाचे ज्ञान आपल्याला आहेच, पण दुसऱ्यावर प्रसंग आला असता ते ज्ञान आपल्यामध्ये जागृत राहते आणि आपल्या स्वतःवर प्रसंग आला म्हणजे आपण ते विसरतो. याचे कारण म्हणजे भ्रम किंवा माया होय. आपले ज्ञान हे देहबुद्धीचे आहे, तेव्हा ही देहबुद्धी कमी करण्यास आपण स्वतःच स्वतःला शिकवायचे असते. आपले जगणे अशाश्वत आहे हे प्रत्येकाला कळते, पण हे कळून देखील आपण आपले खरे हित करून घ्यावे ही बुद्धी होत नाही. याला काय करावे? आपल्या बायका मुलांची तरतूद जशी आपण आपला विमा उतरवून करतो त्याचप्रमाणे आपल्या जीवाचे कल्याण व्हावे म्हणून भगवंताचे स्मरण करणे अवश्य नाही काय? सध्याच्या सुधारणेने देहाचे सुख पुष्कळ वाढविण्याचा प्रयत्न केला, पण ते शेवटी दुःखालाच कारण झाले. समजा देहाचे पुष्कळ सुख समोर आहे, पण ते भोगण्याची जर आपल्याला शक्ती अर्थात शारीरिक शक्ती अथवा सांपत्तिक सुबत्ता नसेल तर त्याच्या अप्राप्तीमुळे दुःखच पदरात पडेल. सगळ्यांना सगळे सुख मिळणे केव्हाच शक्य नसल्याने प्रत्येक जण धडपड करून शेवटी दुःखीच राहतो. सुख व दुःख ही दोन्ही वस्तुतः उत्पन्न झालीच नाहीत, ती आपण आपल्या भ्रमाने उत्पन्न केली आहेत. मनाच्या सुलट झाले की सुख होते व मनाच्या उलट झाले की दुःख होते. मुळात सुखही नाही व दुःखही नाही. मी देही ही भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत अनुभवाच्या बरोबर भ्रम हा असायचाच. सृष्टी ही आनंदमय असूनही तशी ती आपल्याला दिसत नाही, हा आपला भ्रम आहे. त्या भ्रमाचे मूळ आपल्या आतमध्ये आहे. भगवंत तेथे माया, काया तेथे छाया, हे जसे खरे त्याप्रमाणे अनुभव तेथे भ्रम असायचाच हा नियम आहे. पाच जण मिळून प्रपंच बनतो, त्यामध्ये प्रत्येकजण स्वार्थी असतो. मग सर्व सुख एकट्यालाच मिळणे कसे शक्य आहे? एका गावाहून दुसऱ्या गावी बदली झालेला मनुष्य आता दोन तीन वर्षे तरी निदान आपली बदली होत नाही म्हणून निश्चिंत असतो. या प्रपंचामध्ये आपल्या आयुष्याची तितकीसुद्धा निश्चिती नाही.
याकरिता आपण आयुष्याचा एक एक क्षणसुद्धा फुकट न घालविता सत्कर्मात म्हणजेच भगवंताच्या अनुसंधानात व्यतीत करावा. आपला शत्रू भेटून त्याच्याशी भांडण झाल्यामुळे गाडी चुकली काय, किंवा कोणी मित्र भेटून त्याच्याशी प्रेमाने बोलण्यात गाडी चुकली काय, दोन्ही सारखेच. त्याप्रमाणे प्रपंच अत्यंत अनुकूल असून त्यामध्ये गुंतून राहिल्यामुळे भगवंताला विसरले काय आणि प्रपंचामध्ये आघात झाल्यामुळे भगवंताला विसरले काय, दोन्ही सारखेच. नुकसान एकच. म्हणून भगवंता वाचून जगात दुसरे सत्य नाही असे मनापासून वाटल्यावर जो काही प्रपंच घडतो तो परमार्थच समजायचा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. समुद्राचा तरंग असतो, तरंगाचा समुद्र असतो असे नव्हे. त्याप्रमाणे देव माझा आहे असे म्हणण्याऐवजी मी देवाचा आहे असे म्हणावे, म्हणजे श्रद्धा उत्पन्न होते. जय श्रीराम.